छाननी होताना आमच्या समोरील उमेदवार जो की दीपक जमादार म्हणून आहे, तो एस टी आहे, ते जे एस टी व्हॅलिडिटी नाही, जसं आम्ही आमची व्हॅलिडिटी आहे त्याप्रमाणे त्याचा आम्ही आक्षेप घेतला असता तरीही तिथले जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांचं अवैध म्हणजे जात प्रमाणपत्र नसताना त्यांचं वैध धरतंय आणि आमचे सगळे कागदपत्र असताना ते अवैध धरत धरले जातं. हा कुठला न्याय? ह्याबाबत आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत. ह्यासाठी आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी वकिलामार्फत आम्ही तक्रार केलेला आहे. त्यांनी कुठल्या अनुषंगाने आमचं रदबादल केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांना लेखी ही मागणी केलेलं आहे आणि आम्ही लवकरच हायकोर्टात आम्ही रिट पिटिशन दाखल करणार आहोत. नमस्कार, मी अनिल चव्हाण, सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आमचे चिरंजीव आशुतोष अनिल चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक सव्वीस ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगाने आम्ही सर्व कागदपत्राची पूर्तता केली होती. त्याप्रमाणे छाननी छाननीमध्ये काहीतरी एक दोन त्रुटीसाठी आम्हाला कागदपत्र सबमिट करा म्हणून तीन वाजेपर्यंत करायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सगळे डॉक्युमेंट वगैरे तयार करून गेलो होतो. ज्यावेळेस आमची छाननी होताना आमच्या समोरील उमेदवार जो की दीपक जमादार म्हणून आहे, तो एस टी आहे, ते जे एस टी व्हॅलिडिटी नाही, जसं आम्ही आमची व्हॅलिडिटी आहे त्याप्रमाणे त्याचा आम्ही आक्षेप घेतला असता तरीही तिथले जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांचं अवैध म्हणजे जात प्रमाणपत्र नसताना त्यांचं वैध धरतंय आणि आमचे सगळे कागदपत्र असताना ते अवैध धरत धरले जातं. हा कुठला न्याय? म्हणजे एक प्रकारचं दडपशाही चालू आहे. कारण का हे कुठेतरी थांबायला पाहिजे होते. आता आताच शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांनी मुलाखत दिली की आमच्या काही चुकी आलेल्या झालेल्या आहेत, ती काना मात्रा चुकलेला आहे, त्यांचं अपडेट करून घेतात. मग आमचं अपडेट करून का घेत नाही? हे कुठेतरी म्हणजे एक प्रकारचं ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार पराभूत होणार आहेत आणि ज्या ठिकाणी अजितदादा शिंदे सेना यांचं विजय होणं निश्चित व्हायला लागलंय हे समजल्या समजल्यानंतर त्यांनी असं गमीना कावा करायचं काम चालू केलेलं आहे. माझ्या मते ही निवडणूक प्रक्रिया थांबायला पाहिजे, त्या तरच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहील, अन्यथा लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
आपण याबाबत
हो, ह्याबाबत आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत. ह्यासाठी आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी वकिलामार्फत आम्ही तक्रार केलेला आहे. त्यांनी कुठल्या अनुषंगाने आमचं रदबादल केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांना लेखी ही मागणी केलेलं आहे आणि आम्ही लवकरच हायकोर्टात आम्ही रिट पिटिशन दाखल करणार आहोत.